सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे 14 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. परी आणि ऋषी आता बाथरूममध्ये होते आणि ऋषीनं परीला त्याच्या कमऱ्यावर समोरून बसवली होती. रितेश आला आणि त्यानं खाली वाकून बघितलं. त्याला फक्त ऋषीचे पाय दिसले आणि इथे कोणीतरी हॉटेलचं कस्टमर आहे असा त्याचा गैरसमज झाला आणि तसंच ऋषीला अपेक्षितही होतं आणि तो तिथून निघून गेला. पण आता ऋषी परीला म्हणाला, परी, अजून काही वेळ आपल्याला असंच थांबावं लागेल, कारण रितेश कधीही परत येऊ शकतो. आपली फोर्स अजून आपल्या मदतीला आलेली नाही. परी आता खूप लाजली आणि तिनं त्याच्या गळ्यात मिठी मारली. मग ऋषीनं आणि परी अजून बराच वेळ त्याच अवस्थेत बाथरूममध्ये शॉवरखाली उभा होते. परीनं त्याला घट्ट मिठी मारली होती. दोघांची छाती छातीला भिडली होती आणि गळ्यात गळे होते. आणि आता अजून काय राहिलं होतं त्यांचं एकत्र येणं? आज दोघे पूर्ण शुद्धीत आणि एकमेकांच्या जवळ होते, एकमेकांच्या मिठीत होते आणि तेही इतक्या हॉट आणि रोमॅन्टिक मुमेंटमध्ये की काही विचारूच नका. आणि इकडे रितेशनं आणि त्याच्या माणसांनी पूर्ण हॉटेल शोधून काढलं, पण तरीही परी त्यांना कुठेच दिसली नाही. आणि रितेश आता टेरेसवर गेला आणि त्यानं आजूबाजूला बघितलं आणि ते हॉटेल अशा निर्जन स्थळी होतं की जास्त रहदारी नव्हती आणि तिथून परी जाताना सुद्धा दिसत नव्हती. ती एकटी आहे की आणखीन त्याच्यासोबत कोण आहे हेही कळत नव्हतं. रितेशनं दुर्बीण घेऊन सगळीकडे चारही बाजूंनी नजर टाकली, पण त्याला परी दिसली नाही. मात्र समोरून एकामागे एक येणाऱ्या पोलिसांच्या गाड्या दिसल्या आणि तो घाबरला आणि आता आपण पुरते अडकलो अशी त्याला खात्री झाली. विथ प्रूफ आणि मुद्देमालासहित आपण रेड हँड पकडणार, म्हणून आता त्यानं पटापट विचार करायला सुरुवात केली आणि पटकन तो खाली उतरला आणि माल घ्यायला आलेल्या सगळ्या लोकांना म्हणाला, कमॉन फास्ट, इथे कोणीही थांबू नका, पोलिसांना खबर लागली आहे. ती मुलगी पोलिसांची खबरी होती. आपल्या अड्ड्याचा ठिकाणा पोलिसांना कळलेला आहे. तसे सगळे लोक इकडून तिकडे धावाधाव करत पळायला लागले आणि रितेश त्याच्या माणसांना म्हणाला, अख्ख्या बिल्डिंगला आग लावून टाका आणि अख्खा माल सुद्धा पेटवून टाका, त्यांच्या हातात सापडला नाही पाहिजे. आणि त्याच्या माणसाने मालाला सुद्धा आग लावली आणि आता त्यामुळे रितेशचं कितीतरी करोडो रुपयांचं खूप मोठं नुकसान होणार होतं.
पण आता त्या नुकसानापेक्षा त्याला त्याचा जीव प्यारा होता. कारण अंमली पदार्थाच्या तस्करीची शिक्षा आणि केस खूप डेंजर असते. जान बची तो लाखो पाये आणि सर सलामत तो पगडी पचास असं म्हणत रितेशने शेवटची काडी त्या अख्ख्या मालावर टाकली आणि बाहेर पळाला. आणि बघता बघता सगळ्या मालाला आग लागली आणि सगळे बाहेर पळाले. हॉटेलमध्ये जे कस्टमर होते ते पण बाहेर पळाले, पण ऋषी आणि परी मात्र या गोष्टीपासून बेखबर होते. ते अजूनही त्याच रोमॅन्टिक मूडमध्ये बाथरूममध्ये होते. ऋषीनं आता तिला भिंतीला टेकवले आणि शॉवर बंद केला आणि तिच्या डोळ्यात फार मादकपणे तो पाहत होता. आणि परीसुद्धा खूप सेडेक्टिव्ह नजरेनं त्याच्या डोळ्यात बघत होती आणि तिची छाती खूप जोरजोरात धडधडत होती. तिची मंद लयीत हालचाल सुरू होती आणि तीसुद्धा ऋषीच्या छातीला जाणवत होती. जाणाऱ्या प्रत्येक क्षणागणिक परीची आणि ऋषीची हृदयाची धडधड वाढत होती. दोन्ही मांड्यांच्यामध्ये अचानक सळसळ व्हायची आणि पूर्ण शरीरातून एक वीज लक्कन चमकून जायची आणि ओठ सारखे एकमेकांपासून अलग व्हायचे, कोरडे पडायचे, घशालाही कोरड पडायची आणि ते दोघे स्वतःच्याच ओठांनी स्वतःच्याच ओठांना टच करून दाबायचे. आणि ही अशी मदहोश अवस्था होती की या अवस्थेतून बाहेर येऊच नये असं दोघांनाही वाटत होतं. आणि काही वेळातच बघता बघता रितेश तिथून सटकला. अख्खं हॉटेल पेटलं आणि ऋषीनं बोलावलेली पोलीस फोर्स तिथं आली आणि त्यांनी ऋषीला फोन केला. आता बाहेर ऋषीचा फोन वाजत होता. त्याची माणसं फोन करत होती, पण ऋषीला फोनची रिंग ऐकायला येत नव्हती. तो तर त्याच्या मिठीत लाजणाऱ्या परीकडे बघण्यात दंग होता. आणि बघता बघता त्याच्या रूममध्ये सगळा धूर आला आणि अख्खी रूम त्या धुरानं भरून गेली. आणि त्याचवेळी परीचं लक्ष काचेतून वर गेलं आणि परी म्हणाली, ऋषी, हा धूर कसला आहे? तसा ऋषी आता भानावर आला आणि त्यानं तिला खाली सोडलं आणि त्याही वेळी तिला म्हणाला, I am sorry, पण दुसरा पर्याय नव्हता. I hope तू मला समजून घेशील. परीनं लाजूनच तिचे भिजलेले केस कानामागं सरकवले आणि खाली बघायला लागली. मग ऋषी बाहेर आला आणि अख्ख्या रूममध्ये धूर भरतोय असं त्याला दिसलं आणि त्यानं पुन्हा कपडे घातले आणि त्याच्या फोनची रिंग त्याच्या कानावर आली.
आता परीसुद्धा बाहेर आली आणि खोकायला लागली. त्यानं फोन उचलला आणि त्याच्या डिपार्टमेंटमधली लोकं म्हणाली, सर, अख्खं हॉटेल पेटलेलं आहे. बहुतेक रितेशने अख्ख्या हॉटेलला आग लावली आहे आणि तो कुठेच दिसत नाही. सर, तुम्ही कुठे आहात? तुम्ही ठीक आहात ना? आणि हे ऐकलं तसं ऋषी लगेच ॲक्शन मोडमध्ये येऊन म्हणाला, फायर ब्रिगेडला पटकन कॉल करा, नाव इमिजिएटली. आणि मी हॉटेलमध्येच आहे, माझ्यासोबत परीसुद्धा आहे. मी आता तुम्हाला खिडकीतून हात करतोय, सेकंड फ्लोअरला बघा. असं म्हणून त्यानं खिडकी उघडली. इतक्यात आगीचा एक लपटा बाहेरून आत आला आणि ऋषी पटकन मागे सरकला आणि परी कानावर हात ठेवून ओरडली आणि म्हणाली, ऋषी सांभाळून. आणि ऋषी आता म्हणाला, ऑफिसर, असं वाटतं की खूप मोठी आग आहे, आम्हाला इथून बाहेर पडायचं आहे, काहीतरी करा. आणि समोरून ऑफिसर म्हणाले, सर, फायर ब्रिगेडला कॉल झाला आहे, ते 10 मिनिटात इथे येत आहेत, तोपर्यंत तुम्ही आणि मॅडम स्वतःला व्यवस्थित सांभाळा. आणि ओके असं म्हणून ऋषीनं फोन ठेवला आणि बघता बघता अख्खी बिल्डिंग पेटली आणि परीचा दम घुटायला लागला. ऑक्सिजनची कमी जाणवायला लागली आणि परीला श्वास घ्यायला सुद्धा त्रास व्हायला लागला. ऋषी तिला म्हणाला, परी, काहीही होणार नाही, तू मोठ्या मोठ्यानं श्वास घे. परीला आता बोलतासुद्धा येत नव्हतं. त्या धुरामुळे खोकला यायचा आणि ती चक्कर आल्यासारखी करू लागली आणि तिचा तोल जाणार इतक्यात ऋषीनं तिला मिठीत पकडली आणि म्हणाला, परी प्लीज, परी अशी हिंमत नाही हरायची, आपण इथून निघतोय. असं म्हणून तो तिला घेऊन दरवाजाकडे आला. दार उघडलं, बाहेरसुद्धा आग होती. हॉटेलचं सगळं फर्निचर पेटलं होतं आणि ऋषीला बाहेर पडता येईना आणि परी मोठ्यानं श्वास घेण्याचा प्रयत्न करत होती. ऋषी, ऋषी, माझा जीव जातोय. ऋषी म्हणाला, प्लीज परी, Tu brave girl आहेस. असं म्हणून त्यानं तिच्या चेहऱ्यावर थापटी मारायचा आणि तिला जागा करायचा, पण त्याचा काहीही उपयोग होत नव्हता आणि परी बेशुद्ध पडली. ऋषी आता फार घाबरला. त्यालासुद्धा आता ऑक्सिजन कमी पडत होता, पण त्यानं प्राणायाम वगैरे केलं आणि स्वतःचे श्वास कंट्रोलमध्ये ठेवले होते. पण आता परीचं काय? तिला अशा गोष्टींची सवय नव्हती, ती खूप नाजूकच होती. आणि त्यानं मागचा पुढचा विचार न करता तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं आणि तिला मिठीत उचललं आणि त्या आगीतून दुसऱ्या मजल्यावरून तो तिला बाहेर घेऊन आला.
इतक्यात ऋषीच्या खांद्याला, पायाला सुद्धा आग लागली होती. पोलीस ऑफिसर पुढे धावले आणि त्यांनी ऋषीच्या अंगावरची आग विझवली. ऋषीनं परीला गाडीमध्ये ठेवलं, पण परी बेशुद्ध पडली होती. आणि ऋषी म्हणाला, ऑफिसर डॉक्टरांना कॉल करा, कमॉन फास्ट, परी उठना, परी असं म्हणून ऋषी तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता, पण ती उठतच नव्हती. आणि एक ऑफिसर समोर आले आणि म्हणाले, सर, त्यांचा दम घुटला आहे, त्यांना आता श्वासांची गरज आहे. I think त्यांना आर्टिफिशियल ब्रीथ द्यावी लागेल आणि हे तुम्हाला करावं लागेल, कारण तुम्ही त्यांच्या खूप क्लोज आहात. आणि हे ऐकलं तसं ऋषीनं त्या ऑफिसरकडे थोडंसं चकित होऊन बघितलं. आणि आता आर्टिफिशियल श्वास द्यायचा म्हणजे तोंडात तोंड घालावं लागणार होतं. आणि ऋषी संकोचला आणि त्यानं परीच्या खांद्यावरचे हात काढले आणि विचार करायला लागला. आणि ते ऑफिसर म्हणाले, सर विचार काय करताय, आपल्याकडे इतका वेळच नाही. या मॅडमने आपल्यासाठी त्यांचा जीव धोक्यात घातला आहे, मग तुम्ही त्यांच्यासाठी इतकं करू शकता आणि गिल्टी वाटून घ्यायचं काहीच कारण नाही सर. हे चांगलं काम आहे. त्यांच्या जीवाच्या पुढे कुठलीच गिल्ट मोठी नाही, पण जर त्यांना काही झालं ना सर, तर आपण खूप मोठं गिल्ट येईल आपल्याला आणि नंतर कोणीच आपल्याला मदत करणार नाही. You have to do असं म्हणून त्या ऑफिसरने गाडीचा दरवाजा लावला आणि आता त्या गाडीमध्ये होते फक्त ऋषी आणि परी. आणि ऋषीनं त्याच्यासमोर डोळे झाकून पडलेल्या परीच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याची नजर तिच्या नाजूक ओठांकडे गेली आणि त्याला काही वेळापूर्वीची परी आठवली. आणि हे योग्य की अयोग्य याचा विचार करत बसायला आता त्यालाही वेळ नव्हता आणि त्यानं सरळ परीच्या तोंडामध्ये तोंड घातलं. आणि ऋषीनं तिला श्वास द्यायला सुरुवात केली. एकदा तिच्या ओठांना ओठ लावून तो मागे सरकला आणि पुन्हा पुन्हा श्वास घ्यायचा आणि ते श्वास तोंडावाटे परीच्या तोंडामध्ये सोडायचा. आणि ऋषीनं आता खूपदा असं केलं. हे सगळं करताना त्याला काय होतंय, त्याच्या शरीरातलं रक्त सळसळ करून तापत होतं, या गोष्टीकडे त्याचं लक्ष नव्हतं. आणि पुन्हा एकदा त्यानं मोठा श्वास घेतला आणि परीच्या तोंडामध्ये तोंड घातलं. तशी परी ठसका काढत उठली आणि खोकायला लागली आणि मोठ्या मोठ्याने श्वास घ्यायला लागली आणि ऋषीच्या जीवात जीव आला.
आणि परीनं आता ऋषीकडे बघितलं आणि त्यानं तिला शुद्धीत आणण्यासाठी काय केलं याचा अंदाज तिला आला. आणि ऋषीनं पुन्हा एकदा तिला आवेगानं मिठीत घेतली आणि पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाला, thank God तुला काहीही झालं नाही. तुला काही झालं असतं तर मी स्वतःला माफ नसतं केलं. आणि तो आणखीन आणखीन परीला मिठीत घेऊन आवळत होता. परीनंही त्याला आता घट्ट मिठी मारली. इतक्यात बाहेरून दरवाजा वाजवत ऑफिसर म्हणाले, सर झालं का? Everything is fine? आणि ऋषीनं आता परीला मिठीतून सोडलं, दरवाजा उघडला आणि म्हणाला, yes officer, now she is fine. आणि ऋषी खाली उतरला आणि सगळ्या पोलीस फोर्सला म्हणाला, या हॉटेलमध्ये आता एकही पुरावा राहिलेला नाही. रितेशने खूप हुशारीने सगळे इव्हिडन्स जाळून टाकले आणि आता आपल्याला इव्हिडन्स नको, खुद्द रितेश हवा आणि ते सुद्धा जिवंत, आणि तोच आपल्याला या सगळ्याच्या मुळाशी घेऊन जाईल. तो जास्त दूर गेला नसेल, त्याला शोधा. इथून बाहेर पडण्याचा फक्त आणि फक्त एकच मार्ग आहे आणि त्याच रोडवरून तुम्हीसुद्धा आलात. ऑफिसर, तुम्हाला जाताना कोणी दिसलं का? आणि ते ऑफिसर म्हणाले, नो सर, एकही गाडी गेली नाही आणि जितके काही गुंड होते त्यातले आम्ही पकडलेले आहेत, फक्त रितेश सापडला नाही. आणि आता असं बोलत असतानाच एक ब्लॅक रंगाची काचाबंद असलेली कार जोरजोरात रेस करत होती. ऋषीचं लक्ष तिकडं गेलं आणि त्यानं ओळखलं की यातच रितेश आहे.
त्या सगळ्यांच्या अंगावरून कार गाडी घेऊन तो निघाला आणि सगळे बाजूला सरकले. तसा ऋषीसुद्धा म्हणाला, गाडी काढा. लगेच तिथं गाडी आली. ऋषी त्यामध्ये बसला आणि हातात रिव्हॉल्वर घेऊन रितेशचा पाठलाग करू लागला. आणि आता सुरू झाला चित्तथरारक पाठलाग. बाहेरची बाजू सोडून रितेश आता आतमध्ये घुसला आणि येईल त्या माणसांना गाडीने उडवायला बघायचा. लोक घाबरून पळायला लागली आणि आता बघता बघता गाडी नदीच्या पुलावर आली. ऋषीसुद्धा त्याच्या पाठीमागे होताच. ऋषीनं नेम साधून त्याच्या गाडीचे दोन्ही टायर पंक्चर केले. गाडी त्याची जागेवर थांबली. रितेशनं दरवाजा उघडला आणि त्यानं गच्च पाण्याने भरलेल्या नदीमध्ये उडी घेण्याचा प्रयत्न केला आणि तो तिकडं पळाला. तसा ऋषीसुद्धा चालत्या गाडीतून उडी मारत उतरला आणि रितेशने नदीत उडी घेतलीसुद्धा आणि त्याच्या मागे ऋषीनं सुद्धा उडी घेतली आणि त्यानं नदीत उडी टाकणाऱ्या रितेशला हवेतच पटकन पकडलं आणि त्याच्या गळ्याभोवती त्याच्या पोलादी हाताचा विळखा घातला आणि दोघेही पाण्यात पडले. तशी परी पाठीमागच्या गाडीतून आली आणि तिनं नदीत पडणारा ऋषी बघितला आणि ऋषी ऋषी करून रडायला लागली. आणि आता बाकीचे पोलीस म्हणाले, पटकन नदीत कुणीतरी उतरा आणि त्यांना बाहेर काढा. आता वरून दोऱ्या टाकण्यात आल्या. पाण्यात पडला होता तरी ऋषीनं रितेशवरची पकड सोडली नव्हती. रितेश त्याच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करत होता.
आणि एकदा का पाण्यात निसटलो की तिथून पळून जाता येईल ना म्हणून. पण आता ऋषीनं त्याला सोडला नाही. नेमकी त्याच्याजवळ रस्सी पडली आणि ऋषीनं एका हातात रितेशचं डोकं आणि दुसऱ्या हातात रस्सी पकडली आणि वर सगळ्यांनी रस्सी खेचली. ते दोघेही वर आले. वर येऊन ऋषीनं सगळ्यांच्या मधोमध रितेशला डांबरीवर जोरात फेकला. तसं सगळ्या पोलीस ऑफिसरने बंदुका काढल्या आणि चारही बाजूने त्याच्याभोवती कडे करून त्याच्यावर बंदूक रोखली. आणि आता रितेशला समजून चुकलं की आपला खेळ खल्लास. त्यानं तिथेच असलेल्या परीकडे खूप रागात बघितलं आणि ऋषीनं त्याच्या एक थोबाडीत दिली आणि म्हणाला, ऑफिसर्स, याला आत टाका आणि याला फक्त आणि फक्त माझ्याच कस्टडीत ठेवायचा, याची खातिरदारी फक्त मीच करणार. आणि आता रितेशला गाडीमध्ये घालून पोलीस घेऊन गेले आणि परी पळतच गेली. तिनं ऋषीला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, I love you, I love you so much Rishi. आणि खूप रडायला लागली. आणि आता ऋषीनं सुद्धा तिच्याभोवती मिठी मारली आणि म्हणाला, I love you too Pari, पण मिशन अजून पूर्ण झालं नाही. आणि परी थोडीशी हसली आणि सगळ्या पोलीस ऑफिसर्सने त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या. आणि अशा प्रकारे ऋषी आणि परीचं मिशनवरच लव्ह कन्फेशन झालं. आणि आता इकडे समुद्रकिनारी निळ्या आकाशाच्या खाली थोड्याशा समुद्राच्या पाण्यामध्येच एक बेड टाकला होता. त्याची बेडशीट, त्याच्या भोवतीचे पडदे, उशांचे कव्हर सगळं ब्लू होतं. समुद्राच्या पाण्याचा रंगही निळा, वरती आकाशही निळं. आर्यनने सुद्धा फ्लेंट ब्लू कलरचा शर्ट घातला होता. त्याची वरची दोन बटणं उघडी होती आणि त्यातून त्याची भारदस्त छाती बाहेर डोकावत होती. समुद्रातून येणाऱ्या मंद वाऱ्यामुळे त्याचे हिरो स्टाईल केस उडत होते आणि तो कुणाची तरी तिथं वाट बघत होता. आणि त्याचवेळी समुद्राच्या वाळूतून तिची नाजूक पावलं टाकत एक ब्लू कलरची साडी घातलेली तरुण सुंदर तरुणी तिथे आली आणि तिने पाठीमागून आर्यनला मिठी मारली. समोर आर्यन थोडा गालात हसला आणि त्यानं तिचे केस पकडले आणि तिला समोर घेतली आणि मांडीवर पाडली. तर ती स्वीटीच होती. ब्लू कलरच्या साडीमध्ये आणि स्लीवलेस ब्लाऊजमध्ये खूप सेक्सी आणि हॉट दिसत होती. आणि स्लोली स्लोली आर्यन तिच्या ओठांकडे त्याचे ओठ घेऊन गेला. तसं स्वीटीनंही तिचे डोळे मिटून घेतले आणि छातीचा भाग वर उचलला आणि त्याला आव्हान देत ओठांपासून ओठ अलग केले.
आणि आर्यनने तिच्या तोंडामध्ये तोंड घातलं आणि खूप म्हणजे खूप पॅशनेटली तो तिला किस करायला लागला. तसंच स्वीटीनं त्याच्याभोवती घट्ट मिठी मारली आणि त्याचा किस आता इतका हार्ड होत होता की स्वीटीनं खूप घट्ट त्याचा शर्ट पकडला आणि त्याच्या तोंडातून तोंड काढण्याचा प्रयत्न करू लागली. पण तिचा जुलमी पियाजी तिच्या तोंडातून तोंड काढत नव्हता. आणि जसजसा त्याच्या चुंबनाचा आवेग वाढेल तसतशी स्वीटी त्याचा शर्ट घट्ट पकडत होती. आणि इतक्यात इतक्यात नो नो असं म्हणून झोपेतच ती तिचं बेडशीट दोन्ही हातानं घट्ट पकडत होती आणि ती होती निकी. आणि तिने घाबरून डोळे उघडले आणि पटकन उठून बसली आणि लाईट लावली आणि म्हणाली, हे कसलं स्वप्न बघितलं मी? ओ my God, म्हणजे आर्यन आणि त्याची ती थर्ड क्लास सेक्रेटरी एकत्र असतील का आज रात्री? आणि तिनं आता घड्याळात बघितलं तर पहाटेच्या 5:30 वाजल्या होत्या आणि पहाटेची स्वप्न खरी असतात असं म्हणतात. म्हणजे माझं हे स्वप्न खरं होईल का? नो नो, मी असं नाही होऊ देणार. त्या सेक्रेटरीला आर्यनपासून दूर ठेवलंच पाहिजे असं म्हणून निकी आता अस्वस्थ झाली आणि तिनं पाण्याचा ग्लास उचलून अख्खा ग्लास घटाघटा पिऊन टाकला आणि म्हणाली, हे असं स्वप्न का पाहिलं मी? नक्कीच त्या डफर सेक्रेटरीनं फोटो पाठवले आणि मला आता भीती वाटायला लागली. पण मी तिला इतकं सिरियस का घेते? मी असं होऊ देणारच नाही. हे स्वप्न खरं होणार नाही असं म्हणून ती पुन्हा झोपली. पण आता तिला झोप लागेना. वारंवार तेच स्वप्न तिला दिसायचं तिच्या डोळ्यांसमोर आणि स्वीटीच्या फक्त एका फोटो पाठवण्यानं तिची झोप उडवली. <laughs> तो निकी मॅडम, जब दिव्या मॅडम सामने आएगी तो आपका क्या हाल होगा?